गुड मॉर्निंग फ्रेंड, मी आज तुम्हाला मला शिकवलेला पाठ सांगणार आहे. अ, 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 गोष्टीचं नाव आहे वासाची किंमत. एका एका कुदुंबूर कुदांबर गावात अ, उभा उबाराच्या जवळ सोनाली नावाची मुलगी राहत होती. आठ नऊ वर्षाची सोनाली शिवानी खूपच चतुर होती. ए- ती ते शेतकरी होते. एकदा ते बा ते रोज बाजारात जायचे. रविवारी बाजार राहायचा. एका दिवशी ती रोज चक्कर मारायची. एका रविवारी एका रविवारी ती चक्कर मारत मारत तिला मिठाईचे दुकान दिसले. ती तिथं थोडे मिनटं थांबली. मग ती जात होती तेव्हा दुकानवाला बी तिच्या मागे मागे जात होता. मग तो बोलला, ए अ, मुलगी, माझे पैसे दे. मग ती बोलली, को कसले पैसे? मग ते बोलले, माझे मिठाईचा वास घ्यायचे पैसे. मग ती बोलली, मिठाईचा वास तर येतोच. मग ते बोल तो बोलला, मला काही नाही माहिती, मला माझे पैसे पाहिजे. मग ती ती बोलली, ठीक आहे, मी तुझे पैसे आणून दे. मग ती तिच्या आईकडे गेली. आईला बोलली, आई, आपण ते भाजीपाला विकतो त्याचे चिल्लर राहतात, ती गठ्ठे ती पिशवी मला दे. मग तिची आई बोलली, कशाला? आई, तुला मी बाजारात तुला मी त्या दुकानामध्ये सांगितलं, तू माझ्यासोबत चल. मग ते आई त्या दोन्ही चालल्या. मग त्या त्या दुकानापाशी त्या दुकानवाल्याला तिने पिशवीचा आवाज सांगित खुलखुला दाखवला. मग तो बोलला, ती बोलली, हे घे तुझे पैसे. मग तो बोलला, कसले पैसे, कुठे पैसे? मग ती बोलली, मी इथं तुझे तुझ्या मिठाईचा वास घेतला, त्याची किंमत काय? पैशांचा आवाज. मग तो बोलला, हे काही नाही असं. मग ती बोलली, असं कसं नाही? मग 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 त्या ती बोलली, पै मिठाईचा वास म्हणजे त्याची किंमत पैशांचा आवाज. मग तो बोलला, असे कसे? मग ती बोलली, पैशांचा आवाज म्हणजे नाही, मिठाईचा वास म्हणजे पैशांचा आवाज. याच्या प्रकारे तिने सोडून.